नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं भूषण धूत अकॅडमीच्या या ऑनलाईन यूट्यूब सेशनमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपले जे काही पंचेचाळीस दिवस आता आपल्याला राहिलेले आहेत M P S C राजपत्रित सेवा पूर्वपरीक्षा, ज्याला आधी राज्यसेवा परीक्षा म्हटलं जायचं, पण आता कंबाईन सगळ्यांची पूर्वपरीक्षा सोबत होते ग्रुप एच्या परीक्षांची, त्याच्यामुळे याला राजपत्रित पूर्वपरीक्षा म्हणतो. तर ही परीक्षा जी आहे ती नियोजित आहे एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि त्याच्यामुळे आता जवळपास पंचेचाळीस दिवसांचा जो काही कालावधी राहिलेला आहे, या पंचेचाळीस दिवसांच्या कालावधीमध्ये आपण कशा प्रकारे याची तयारी केली पाहिजे, ओके, याच्याबद्दल आपण आता बघणार आहोत. तर नेमकं मी इथे बोलणार आहे फक्त CSAT या विषयाबद्दल. तर CSAT हा सब्जेक्ट आपल्याला माहिती आहे की दोन हजार बावीस पासनं या सब्जेक्टला क्वालिफाईंग करण्यात आलेला आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला या सब्जेक्टमध्ये तेहतीस टक्के मार्क म्हणजेच किती आपल्याला सहासष्ट मार्क जे आहेत ते मिळवावे लागतात. पण आता आपण जर का बघितलं थोडा यू एम पी एस सीचा पेपर सोपाच येतो, पण आपण जर का बघितलं आतापर्यंत दोन पेपर झालेले आहेत. दोन हजार बावीस नंतर दोन हजार तेवीसमध्ये एम पी एस सीने मोठ्या प्रमाणामध्ये काठिण्य पातळी थोड्याफार MATHS REASONING मध्ये वाढवली. अजूनही Comprehension मध्ये ती काठिण्य पातळी वाढलेली नाही आहे, त्याच्यामुळे Qualify करणं सोपं आहे. तरीही पाच दहा टक्के विद्यार्थी जे आहेत ते Qualify करण्यात झालेले नाहीत. ठीक आहे, यू पी एस सीमध्ये पेपर अजूनही खूप मोठ्या प्रमाणात टफ येतो. यू पी एस सीमध्ये जर का तुम्ही बघितलं असेल दोन हजार तेवीसमध्ये तर जवळपास पाच लाख लोकांनी परीक्षा दिली होती, त्याच्यापैकी फक्त पंचेचाळीस सत्तर ते ऐंशी हजार विद्यार्थी आहेत, म्हणजे जवळपास फक्त पंधरा टक्के विद्यार्थी आहेत की ते यू पी एस सीचा CSAT Qualify करू शकलेले आहेत. परंतु एम पी एस सीमध्ये मला नाही वाटत कधी असा पेपर अवघड येईल म्हणून. ओके, तर त्याच्यामुळे एम पी एस सीमध्ये इतकं काही घाबरण्याची किंवा हे करण्याची गरज नाही. हां, यू पी एस सी असेल तर खूप जास्त तयारी करण्याची गरज आहे, पण तरीही असं कुठे रिस्क घेता आपण कामा नये. म्हणून एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की या तेहतीस मार्कांची म्हणजे सहासष्ट तेहतीस टक्के मार्कांची म्हणजे सहासष्ट मार्कांची जी काही तयारी आहे, जेव्हा CSAT हा पेपर Qualify आपल्याला करायसाठी काय आता पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्ही अप्रोच स्ट्रॅटजी आखली पाहिजे, त्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. तर नेमकं आपण जर का बघितलं तर इथे तुम्ही सीसॅटचा हा जो पेपर बघितला, आता चार जूनला दोन हजार तेवीसला जी काही परीक्षा झाली होती सीसॅटची, तर नेमकं सीसॅटच्या पेपरमध्ये आपण जर का बघितलं तर किती मार्कांना किती प्रश्न असतात, ओके, तर हे आपण थोडं बघूयात. तर नेमकं सीसॅटचा पेपर आपण बघितलं तर बघता क्षणी तुमच्या लक्षात येईल, अनेक विद्यार्थी काय की सीसॅटच्या नावाखाली गणित बुद्धिमत्ता करत राहतात, पण तुम्हाला अप्रोच स्ट्रॅटेजी लक्षात आली पाहिजे. मित्रांनो, माझा शब्द लक्षात ठेवा, गणित बुद्धिमत्ता काहीही विशेष करण्याची तुम्हाला गरज नाही राज्यसेवा परीक्षेसाठी किंवा राजपत्रित पूर्व परीक्षेसाठी. हां, पण कंबाईन परीक्षेसाठी अप्रोच पूर्ण वेगळा आहे. गट ब आणि गट क परीक्षा जर का असेल तर त्यात तुम्हाला प्रचंड गणित आणि बुद्धिमत्ता जी आहे त्याचा अभ्यास तुम्हाला करावा लागतो, त्याची तयारी तुम्हाला करावी लागते फार मोठ्या प्रमाणामध्ये. परंतु ही गोष्ट लागू होत नाही कशाला, राजपत्रित परीक्षेला. कंबाईनमध्ये आपल्याला माहिती आहे वीस प्रश्न पूर्वपरीक्षेमध्ये येतात, कोणताच घटक असा नाही की जो वीस प्रश्न तुम्हाला पूर्वपरीक्षेमध्ये येतील, पण ते कशामध्ये येतात, गणित बुद्धिमत्तेवरती येतात. सगळ्यात महत्त्वाचा घटक कंबाईन परीक्षेमध्ये गणित बुद्धिमत्ता आहे. अगेन मुख्य परीक्षा जर का आपण बघितली तर त्या मुख्य परीक्षेमध्ये जर का आपण बघितलं तर जवळपास बावीस ते प्रश्न जे आहेत ते आपल्या कंबाईन परीक्षेमध्ये मुख्य परीक्षेमध्ये बावीस प्रश्न येतात तुम्हाला, ठीक आहे ना. तर बावीस प्रश्न, सो नेमकं आपण जर का बघितलं म्हणजेच किती पार्ट झाला त्याच्यामध्ये ट्वेंटी टू एक क्वेश्चन आपण ज्याला म्हणतो बावीस ते पंचवीस टक्के पार्ट जो आहे तो जी एस पेपरमधला, म्हणजे लँग्वेज नंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वपूर्ण पार्ट जर का कंबाईनमध्ये करायचा असेल तर तो गणित आणि बुद्धिमत्ता आहे. सोबत याला सांख्यिकीची आणि आकलनाची जोडसुद्धा आहे. परंतु आपल्या या पेपरमध्ये राज्यपत्रित पूर्व परीक्षेमध्ये जर का तुम्ही थोडं मायन्यूटली मित्रांनो बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की जे पॅसेजेस आहेत ज्याला आपण उतारे म्हणतो, सो the passages त्यालाच आपण काय म्हणतो, सो उतारे म्हणतो. ओके, तर ते किती मार्कांना येतात? ओके, पॅसेजेस उतारे परीक्षेमध्ये उतारे किती असतात मित्रांनो? दहा पॅसेजेस असतात, दहा पॅसेजेस. ओके, आणि त्याच्यावरती किती प्रश्न आलेले असतात तुम्हाला? पन्नास प्रश्न आलेले असतात. तो दहा पॅसेजेस आहेत आणि त्याच्यात प्रश्न किती आहेत? पन्नास प्रश्न आहेत. म्हणजे जर का आपण बघितलं तर पन्नास प्रश्न आणि गुणिले प्रत्येक प्रश्न इथे अडीच मार्कांचा असतो, म्हणजे एकशे पंचवीस मार्कांना फक्त तुमचे पॅसेज येतात. एकशे पंचवीस मार्कांना तुम्हाला काय येतं? फक्त पॅसेजेस किंवा काय Comprehension येत असतं. ठीक आहे, हां, तर हे झाले उतारे किंवा त्याला आपण Comprehension म्हणतो. त्यानंतर सेकंड पार्ट जो आहे तो आहे निर्णय क्षमतेचा, डिसिजन मेकिंग, निर्णय क्षमता. So that is what decision making. या डिसिजन मेकिंगवरती किती प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये आलेले असतात? तर जवळपास पाच प्रश्न तुम्हाला आलेले असतात. पाच प्रश्न आणि प्रत्येक प्रश्न अडीच मार्कांना, यानुसार आपण जर का बघितलं तर बारा पॉईंट पाच मार्कांना निर्णय क्षमतेचे प्रश्न असतात. असं जर का आपण बघितलं टोटल तर एकशे सदोतीस पॉईंट पाच मार्कांना, एकशे सदोतीस पॉईंट पाच मार्कांना जर का आपण बघितलं तर उतारे आणि निर्णय क्षमता हे मिळून तुम्हाला त्याच्यावरती काय येतात, प्रश्न विचारण्यात आलेले असतात. ठीक आहे, लक्षात आलं का प्रत्येकाला? हां, one thirty seven point five marks. तर याच्यासाठी आपल्याला Comprehension आणि निर्णय क्षमता आहे असं. आता आपल्याला मार्कच मिळवायचे मित्रांनो सहासष्ट. त्यातही याच्यामध्ये जर आपण बघितलं तर वन फोर्थ निगेटिव्ह आहे, वन थर्ड निगेटिव्ह नाही युपीएससी सारखं, इथे किती आहे? वन फोर्थ निगेटिव्ह आहे. सीसॅटच्या पेपरमध्ये किती निगेटिव्ह आहे? एक चतुर्थांश काय आहे? निगेटिव्ह आहे. म्हणजे एक बरोबर प्रश्नाला अडीच मार्क आहेत, एक बरोबर प्रश्नाला किती आहेत? अडीच मार्क आहेत. तर zero point six three mark जे आहेत, ओके, तर झिरो पॉईंट सिक्स थ्री च्या आसपासचे जे काही मार्क आहेत, सिक्स थ्री सिक्स थ्री जे काही असेल, बरोबर, शून्य पॉईंट सहा पॉईंट समथिंग, शून्य पॉईंट सहा निगेटिव्ह मार्क आहेत प्रत्येक प्रश्नाला. ठीक आहे, हां, तर त्यामुळे पण गोष्टी आहेत. आणि त्यामध्ये पण निर्णय क्षमता हा असा टॉपिक आहे की या टॉपिकमध्ये कुठलीही निगेटिव्ह सिस्टीम नाही आहे, कुठलीही निगेटिव्ह सिस्टीम नाही आहे. ते बारा पॉईंट पाच पैकी तुमचे आठ ते दहा मार्क तुमचे इथेच तुम्हाला आले पाहिजेत, बरोबर आहे. म्हणजे उरलेले तुम्हाला पन्नास पंचावन्न मार्क जे आहेत ती एकट्या कॉम्प्रिहेन्शनमध्ये घेता आली पाहिजे आणि ज्यानुसारचं Comprehension दोन हजार तेवीस चोवीसमध्ये येतं आहे, ओके, तर ते Comprehension फार सोपं Comprehension असतं आणि याच्यामध्ये सहजासहजी तुम्ही सत्तर ते ऐंशी मार्क घेऊ शकता. माझं म्हणण्याचं तात्पर्य हे आहे की येत्या पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्ही मेनली तुमचा फोकस जो आहे तो उतारे आणि निर्णय क्षमता याच्यावरतीच मेनली ठेवायचा आहे. तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता काही करायची गरज नाही. जे तुम्ही कंबाईन परीक्षा पण देत असाल तर कंबाईन परीक्षेमध्ये जितकं तुम्ही गणित बुद्धिमत्तेची तयारी केलेली आहे तितकीच गणित बुद्धिमत्तेची जी काही तयारी आहे ती तुम्हाला करायची आहे. म्हणजे त्याच्या म्हणजे तितकी केलेली असेल तुम्ही तर ते एक्स्ट्रा एफर्ट काही टाकू नका, एक्स्ट्रा काही पुस्तकं तुम्ही वाचू नका. नेमकं आपण बघितलं तर ऑलरेडी पन्नास आणि पाच पंचावन्न प्रश्न ही झालेली आहेत. नेमका पेपरचा स्ट्रक्चर कसा असतो किंवा कशा टाईपचे प्रश्न किंवा किती प्रश्न तुमच्या याच्यामध्ये येतात, तर आता आपण याच्यामध्ये बघितलं ओके की जवळपास उतारे Comprehension किती प्रश्न, पन्नास प्रश्न, ओके हां. त्यानंतर नेक्स्ट आपण जर का बघितलं निर्णय क्षमता किती प्रश्न, पाच प्रश्न. नेक्स्ट बुद्धिमापन याच्यावरती असतात दहा प्रश्न आणि नेक्स्ट अंकगणित याच्यावरती असतात दहा प्रश्न आणि एक आणखी टॉपिक आहे त्याला म्हणतात तर्कक्षमता, याच्यावरती असतात पाच प्रश्न. बरोबर आहे. अशा प्रकारे जर का आपण पेपरचं स्ट्रक्चर मिळवलं तर अशा प्रकारे तुमचे ऐंशी प्रश्नांचा पेपर होतो. आता तुम्ही जर बघितलं तर आयोगाने पन्नास प्रश्न कंटिन्यू ठेवलेलेच आहेत इतक्या वर्षापासून. ओके, निर्णय क्षमतेवरती पण पाच प्रश्न कंटिन्युअसली येतच आहेत मागच्या जे काही दहा वर्ष आहेत त्याच्यापासून. ओके हां, इथे थोडंफार एक दोन तीन मार्कांचा प्लस मायनस होऊ शकतो, दोन तीन प्रश्न मागे पुढे होऊ शकतात, पण माझं म्हणण्याचा उद्देश हाच आहे. आता नेमकं याच्यामध्ये बघा बुद्धिमत्ता म्हणजे आपल्या सामान्य बुद्धिमत्तेमध्ये कोणते कोणते प्रश्न येतात तुम्हाला. ओके, तर आपण बघितलं आता की कॉम्प्रिहेन्शनच पूर्ण तुम्हाला Qualify करून देऊ शकतो, म्हणून तुमची पहिली प्रायोरिटी जी आहे ती आपल्या अभ्यासामध्ये ती ठेवा, तुमची कुठली कॉम्प्रिहेन्शनवरती ठेवायची. पण Comprehension सोडून सुद्धा तुम्हाला काय काय गोष्टींची तयारी करायची आहे. ओके, तर पहिले आपण बुद्धिमत्तेमध्ये बघून घेऊयात. तर मी तुम्हाला म्हटलं की जास्त काही फोकस करायची गरज नाही, जितकं कंबाईनचं करा तेवढंच करायचं, पी वाय क्यू तुमचे थोडेफार सॉल्व्ह करून घ्यायचे. कारण तुम्ही जर बघितलं मित्रांनो तर अंकगणित आणि बुद्धिमत्तेचा जो काही पार्ट होता, का मी कंबाईनला एवढं फोकस करायला सांगतो की याला फोकस करायला सांगतोय तुम्हाला अंकगणित MATHS आणि REASONINGला, की तुम्ही जर का इथे बुद्धिमत्तेचा पार्ट बघितला तर बुद्धिमत्ता आणि अंकगणिताचे प्रश्न हे बघा इतके मोठे प्रश्न आलेले आहेत त्याच्यामध्ये आणि खूप जास्त जर का तुम्ही बघितलं तर अवघड सुद्धा आलेले आहेत. ओके, हे बघा या टाईपचे आपल्याला असे प्रश्न आलेले होते त्याच्यामध्ये. ओके, मग आता इतकं मोठं त्याच्यामध्ये हे आहे बघा, हा काही ते स्टेटमेंट तुम्हाला दिलेले आहे, त्याच्यावरनं तुम्हाला उत्तर काढायची आहेत. ओके हां, तर हे जे खरे खोटेचे प्रश्न आहेत ते प्रश्न येतात. त्यानंतर मग पुढे आपण जर बघितलं तसे डायग्राम बेस तुम्हाला प्रश्न आलेले असतात. त्यानंतर हा जो प्रश्न आहे बघा, आता हे असे प्रश्न की स्टेटमेंट आणि हे हे प्रश्न म्हणजे तर्कक्षमतेचे प्रश्न आहेत. याला म्हणतात मित्रांनो तर्कक्षमतेचे प्रश्न. तर्कक्षमता म्हणजे काय की असं तुम्हाला म्हणताय की कल्पना, मध्यवर्ती कल्पना दरवाला दर्शवणारा सर्वात उचित पर्याय निवडा, कोणतं निष्कर्ष आहे दर्शवणारा पर्याय निवडा, कोणती कोणते गृहीतक आहे हे शोधा. तर असे थेरॉटिकल बेस सुद्धा REASONING पाच प्रश्न येतात. याच प्रश्नांना म्हणतो आपण तर्कक्षमता. ओके, आणि नेमका दोन हजार तेवीसचा जर का तुम्ही REASONING आणि MATHSचा पार्ट बघितला तर तो खूप जास्त प्रचंड अवघड होता, म्हणजे आपण याच्यामध्ये दिलेला आहे. ओके, तर ही हा जो पार्ट होता तो कम्पेअर टू थोडा काय होता, अवघड होता. MATHS तुम्ही एकदा चेक करून घ्या. ओके, एकदा प्रश्न फार मोठी सुद्धा होती आणि काय होती, खूप जास्त अवघड सुद्धा होती. म्हणून इथे जर का आपण बघितलं, ओके, तर आपण जर का बघितलं तर इथे हा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे, की यावरती फोकस करत बसण्यापेक्षा मी तुम्हाला म्हणेल की सरळ सरळ आपले जे पॅसेजेस आहेत, पॅसेजेस पन्नास प्रश्न येतात, कम्पेअर टू जास्त सोपे सुद्धा येत असतात, तर त्याला फक्त तुम्ही काय करा, फोकस करा. ठीक आहे ना. हां, बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला सोडवायचं तुमची रेग्युलर याच्यामध्ये जाताना कोणते कोणते नातेसंबंधाचे प्रश्न करून जा, दिशा आणि अंतरचे प्रश्न करून जा, संख्यामाला, अक्षरमाला, कोडिंग डिकोडिंग, त्यानंतर याची कम तुलना जो आहे हा यापेक्षा मोठा आहे लहान आहे. तुम्ही एक काम काय करा, भूषण धूत अकॅडमी हे जे टेलिग्राम चॅनल आहे याच्यावरती मी दररोज नोट्स टाकत असतो आणि दररोज एक टेस्ट येते. सो Bhushan Dhoot academy, Bhushan Dhoot academy माझं नाव आहे ना भूषण धूत, हे खाली दिसते भूषण धूत अकॅडमी, हे टेलिग्राम चॅनल आणि हे यूट्यूब चॅनल आपलं तुम्ही आता बघतच आहात, हे सबस्क्राईब करून घ्या. याच्यावरती रेग्युलर लेक्चर येणार आहेत. माझा प्लॅन आहे जवळपास पंधरा एक लेक्चर्स जे आहेत ते कंबाईन परीक्षे पंधरा ते वीस लेक्चर राज्यसेवा राजपत्रित परीक्षा जी आहे त्याचे घेतले पाहिजेत आणि जवळपास वीस तीस लेक्चर्स जे आहेत ते आपण कंबाईन परीक्षेसुद्धा घेणार आहोतच यूट्यूब चॅनलवरती. ठीक आहे ना. हां, पण तुम्हाला आता काही जास्त या याच्यावरती फोकस करण्याची राज्यसेवेवरती गरज नाही आहे. तर तुम्ही फक्त काय करा की पन्नास प्रश्न जे उतारायचे असतील आणि निर्णय क्षमतेचे असतील हे करून घ्या. अंकगणितामध्ये तुम्हाला जर का बघितलं तर शेकडेवारी आहे, सरासरी आहे, हे जे रेग्युलर टॉपिक्स आहेत तुमचे, काळ काम वेग असेल, त्याच्यामध्ये गुणोत्तर प्रमाण असेल, हे फक्त करून घ्या. तुम्ही जर काय या दोन्हीचे मिळून टोटल वीस प्रश्न येतात, यापैकी सात आठ जरी अटेम्प्ट केले ना तरी खूप काही प्रॉब्लेम नाही आहे. याच्यापैकी तुम्ही सोडून दिलं दिला, कारण याच्यात फार मोठे मोठे प्रश्न असतात, तर तुम्ही एखाद दोन प्रश्न सोडवत आले तर सोडवा, नाही सोडून जरी दिलं तरी चालेल. तर यात आपण पकडूयात की दोन प्रश्न तुम्ही अटेम्प्ट केले तर ओव्हरऑल तुमचे टोटल मिळून माझी अपेक्षा आहे की फक्त तुम्ही दहा प्रश्न अटेम्प्ट कर केलं तरी चालेल. ठीक आहे, टेन क्वेश्चन याच्यापैकी निर्णय क्षमतेचे पाच प्रश्न तुम्ही अटेम्प्ट करणारच आहात. ओके, म्हणजे किती झाले पंधरा. आणि नेमके हे जे उतारे आहेत या उतारेपैकी तुम्ही तीस प्रश्न जरी अटेम्प्ट केले, उतारेपैकी किती प्रश्न अटेम्प्ट केले, मिनिमम तीस प्रश्न पण तुम्हाला अटेम्प्ट करावे लागतील, तरी तुम्ही एक्झाममध्ये पंचेचाळीस ते पन्नासचा अटेम्प्ट घेऊन इझिली पेपरला काय करू शकता, क्वालिफाय करू शकता. तर आता नेमकी उतार्यांची तयारी कशी करायची तुम्हाला, तर मी काही उतार्यांचे पॅसेजचे लेक्चरसुद्धा घेणार आहे. तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की निश्चित दर्शक आणि अनिश्चित दर्शक शब्द जे काही असतात त्याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. म्हणजे जिथे ते सर्व, फक्त, काही, केवळ असे शब्द येतात. एकदा का पेपर आल्यानंतर पहिले पेपर बघा, पेपरला पाच मिनिटं द्या की उतारे, पहिले पेपरची सुरुवात उतार्यापर्यंतच करायची, पण एकासोबत सगळे उतारे सोडू नका. आपल्याला बघा टोटल तुम्हाला पेपरमध्ये दहा उतारे असतील. How many passages? दहा उतारे असतील. यापैकी आठ उतारे बायलिंग्वल असतात. आठ उतारे काय आहेत? दोन्ही भाषेत असतात, इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषा. हां, त्यानंतर एक उतारा जो आहे तो तुमचा कशामध्ये असतो? मराठीमध्ये असतो. आणि एक उतारा तुमचा जो काही असतो तो कशामध्ये असतो? इंग्रजीमध्ये असतो, बरोबर आहे. सो एक उतारा मराठीमध्ये, एक उतारा इंग्रजीमध्ये आणि आठ उतारे जे आहेत ते कशामध्ये असतात? तुमचे दोन्ही भाषेमध्ये असतात, ज्यालाच आपण म्हणतो बायलिंग्वल उतारे, बायलिंग्वल उतारे, बरोबर आहे. आता आपण जेव्हा दोन्ही भाषांबद्दल बोलतो तर इथे आपण जर का बघितलं तर मी म्हणेल की आता इंग्रजी उतारा कंपल्सरी येतो, पण तो काही सोडत बसण्याची गरज नाही आहे, त्यामुळे इंग्रजी उतार्याला स्किप करा. आता राहिला कुठला? मराठीचा उतारा. आणि आठ उतारे जे आहेत ते कसे आहेत? त्याच्यामध्ये बायलिंग्वल उतारे आहेत. तर इथे पहिली प्रायोरिटी तुम्ही याच्यामध्ये ठेवा. तर हे आपल्याकडे उरलेत किती? नऊ उतारे उरलेत. या नऊ उतार्यापैकी माझं म्हणणं काय की सहा पंचतीस सहा उतारे तुम्हाला जवळपास सहा ते सात उतारे सोडवता आले पाहिजेत. तर याच्यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानचे दोन उतारे असतात. खूपदा त्यात मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन असतं. मागच्या वेळेस बघा केमिस्ट्रीवरती उत-, उतारा आला होता एकदम मोठा, ओके, विज्ञान आणि काय तंत्रज्ञान, त्याच्यावरती जवळपास दोन उतारे तुमचे असतातच. तर हे दोन उतारे जे आहेत ते तुम्ही स्किप केले तरी चालतील, ते हे काय सोडत बसायचे नाही त्याच्यामध्ये. त्यानंतर एखादा उतारा असतो तो तत्वज्ञानावरती असतो किंवा मानसशास्त्रावरती, सायकोलॉजीवरती असतो, याच्यावरती एखादा उतारा असतो, तर हा सुद्धा स्किप केला तर चालेल. तर हे तीन उतारे आणि हा एक जो आहे तो चार उतारे तुम्ही जर का स्किप जरी केलेत त्याच्यामध्ये तरी चालणार आहे. उरलेल्या उतार्यांमध्ये फोकस करा. आता हे मी सांगितले की कोणती उतारे नाही सोडवायची, कोणती उतारे सोडवायचे त्याच्यामध्ये, तर ते आपण आपण बघणार आहोत. तर उतारे कोणते कोणते याला सोडवायचे, तर सहजच बघा चालू घडामोडीवरती बेस उतारा, जसं जी ट्वेंटीवरती उतारा येऊ शकतो, बरोबर आहे, चालू घडामोडी, ओके, ज्याच्यावरती असेल काही आंतरराष्ट्रीय संबंध असेल त्याच्यावरती उतारा येऊ शकतो, ओके, आंतरराष्ट्रीय संबंध हे सोपे असतात कारण आपल्याला ते थोडंफार ज्ञान असतं, थोडंफार वाचन असतं, तर ते सोपेच राहतील उतारे. आंतरराष्ट्रीय संबंध, हां. त्यानंतर सध्या करंट अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेवरती प्रश्न असतील तर हे पण उतारे फार सोपे असतात. अर्थव्यवस्था असेल, त्यानंतर करंट असेल, आणखी पॉलिटीचे पॅसेज असतील, ओके, गव्हर्नन्स आणि पॉलिटीचे पॅसेज असतील, म्हणजे राज्यव्यवस्था किंवा राज्यव्यवस्था, पॉलिटिकल सायन्सेसवरती पॅसेज असतील, गव्हर्नन्सवरती पॅसेज असतील, लोकशाहीचे पॅसेज असतात, लोकशाही डेमोक्रेसीवरती पॅसेज असतात, हे सगळे याच्यामध्ये मोडतं. आता आपण नेहमी रोजचा आपला न्यूजपेपर जो आहे तो काय आहे, करंट अफेअर्स ज्याला आपण म्हणतो, पण ते कॉम्बिनेशन कशाचं आहे, पॉलिटिक्स आणि इकॉनॉमिक्सचं कॉम्बिनेशनच आहे ना. करंट अफेअर्स म्हणजे काय, पॉलिटी आणि इकॉनॉमिक्सचं काय कॉम्बिनेशन. थोडाफार सोशोलॉजीचा पार्ट येऊन जातो. त्यानंतर आपण जर का बघितलं तर आपलं सोशोलॉजीमध्ये काय, जसं महिला सबलीकरण आहे, महिला सक्षमीकरणावरती पॅसेज येऊ शकतो, गरिबीच्या ज्वलंत समस्या आहेत सध्या, महागाईची समस्या आहे, बरोबर आहे, महागाई आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, बरोबर आहे, शेती आहे, या टाईपचे काही जे सोशल सामाजिक आर्टिकल्स असतात, सोशल आर्टिकल्स समजा इम्प्रूव्हमेंटसाठी. त्यानंतर पर्यावरण पारिस्थितिकी, पर्यावरणावरती पॅसेज असतो, इतिहास किंवा भूगोलावरती पॅसेज असतो, हे पण सोपेच असतात. इतिहास किंवा काही खूपदा एकदा अल्युनोवरती पॅसेज आलेला, तर तुम्ही या टाईपच्या उतार्यांना जे आहे ते सोडवण्यासाठी तुम्ही काय करा, प्राधान्य द्या त्याच्यामध्ये. तर आपण लक्षात घ्या, आता एक्झामिनेशन जी आहे तुमची अठ्ठावीस तारखेला, त्याच्या आधी तुमचे आयोगाला आलेले आतापर्यंत मागच्या दहा जर तुम्ही बघितलं तर दोन हजार सोळापर्यंत सोडू नका, दोन हजार सतरापासून घ्या. दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस, बरोबर आहे. तर टोटल किती, सात वर्ष. किती वर्ष आहे, सात वर्ष. हे सात वर्षाचे पॅसेज जे सत्तर पॅसेज दरवर्षीचे असतील तर सेव्हन्टी पॅसेजेस, सत्तर पॅसेजेस आहेत. हे सेव्हन्टी पॅसेज तुम्ही हे करून घ्या त्यामध्ये, ठीक आहे ना. सत्तर पॅसेज तुम्हाला हे आहे. आणि हे सोडून मी माझ्या टेलिग्राम चॅनलला पण काही पॅसेज शेअर करेल, तर ते शंभर उतारे जवळपास हे सोडून तुमचे सॉल्व्ह झाले पाहिजेत. ओके, इतक्याची प्रॅक्टिस करून घ्या. इतक्याची प्रॅक्टिस जी आहे तुमची मोर दॅन सफिशियंट आहे, ठीक आहे ना. तर याच्यापेक्षा जास्त काही तुम्हाला प्रॅक्टिस करायची किंवा सराव करायची काही गरज नाही आहे. ही इतकी प्रॅक्टिस जी आहे ती उतार्यांची मोर दॅन सफिशियंट आहे. निर्णयक्षमतेचे सुद्धा माझे एखादी टेस्ट सिरीज आपली आहे आपल्या पोर्टलवरती, तर काय फक्त तीनशे नव्याण्णवमध्ये G S plus C SAT पूर्ण टेस्ट सिरीज आहे, जवळपास पंधरा वीस प्रश्न हे आहेत, मागच्या जी टेस्ट सिरीज आहे, तर ते तुम्ही त्याच्यामध्ये सोडवू शकता, ठीक आहे ना. तर आपण जर का बघितलं तर याच्यामध्ये जवळपास आपण इथे बघितलं तर शंभर उतारे जे आहेत ते तुमचे तुमचे या याच्यामध्ये येणार आहेत. ओके, इतिहास, पर्यावरण, गरिबी, माग, राज्यव्यवस्था वगैरे या टाईपच्या उतारांना महत्त्व द्या. मी म्हणेल सायन्स उतारा डायरेक्ट स्किपच करून टाका, काही गरज नाही आहे. मी जेव्हा स्कोरिंग होतं तेव्हा खूप शिकवायचो सायन्सचे उतारे कसे सोडवायचे फार, कारण ते तेव्हा महत्त्वाचं सुद्धा होतं. पण आता आपल्याला या सध्याच्या याच्यामध्ये हे सायन्सचे उतारे जे आहेत ते काही महत्त्वपूर्ण एवढे नाहीत, एवढे काही महत्त्वाचे नाही आहेत, कारण आपल्याला फक्त परीक्षा Qualify करायची, ते स्कोअर करायचा नाही आहे, ठीक आहे ना. हां, तर आपल्याला फक्त हे इतक्याचा याचा सराव करायचा आहे. रेग्युलर जर तुम्हाला करायचंच असेल तर थोडंफार MATHS करू शकता, नाही तर मी म्हटलं की पॅसेजवरती फोकस केलं तरी तुम्ही त्याला Qualify करू शकता त्याच्यामध्ये, ठीक आहे ना. हां, तर ह्या ज्या काही बाबी आहेत त्याच्यामध्ये की पॅसेज वाचता क्षणी एक लक्षात घ्यायचं तुम्हाला की पॅसेज Comprehension ज्याला आपण म्हणतो ही किती स्टेपची प्रोसेस आहे. सो Comprehension हा जो शब्द आलेला आहे हा लॅटिन शब्दापासून आलेला आहे. पहिले कॉम्प, कॉम्प म्हणजे कम्प्लीट, कम्प्लीट म्हणजे काय संपूर्ण, आणि हेन्शन म्हणजे काय अंडरस्टँडिंग, अंडरस्टँडिंग म्हणजे काय समजणे. सो Comprehension म्हणजे काय मित्रांनो, संपूर्ण समजणे. तर आपण जी काही माहिती वाचतो ती आपल्याला किती समजते याचं अंडरस्टँडिंग करणं म्हणजेच ती गोष्ट काय करणं, कॉम्प्रिहेंड करणं असं होत असतं. So that is what comprehend करणं हे आपलं होतं त्याच्यामध्ये, ठीक आहे. हां, तो Comprehension आपण जर का बघितलं, ज्यालाच आपण म्हणतो काय संपूर्ण समजणे, how we understand that, आपल्याला कशा त्याच्या प्रकारे त्याला अंडरस्टँड करू शकतो या बाबींची आपल्याला हे आलं पाहिजे. तर नेमकं याची कॉम्प्रिहेंड एखादी गोष्ट कशी होते त्याची पहिली स्टेप आहे वाचन. सगळ्यात पहिले आपल्याला वाचनावरती आपल्याला भर द्या, थोडंफार वाचन नीट करा पॅसेजचं. अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न असतो की आधी उतारा की आधी passage. तर आधी आपण पॅसेजेस वाचायचा असतो, तर आपल्याला पहिले वाचन आलं पाहिजे. वाचनामध्ये काय महत्त्वाचे मुद्दे, जसं मी सांगितलं की निश्चित दर्शक शब्द, अनिश्चित दर्शक शब्द यांची तुम्हाला काय घ्यायची आहे, विशेष काळजी घ्यायची आहे. तर याचा चांगला सराव करा. ओके, अनेक काही गोष्टी तो वाचन आहे. त्यानंतर तर्क लावणे तुम्हाला आलं पाहिजे. खूपदा तार्किक प्रश्न असतात, याचं शीर्षक काय असेल, उतार्याचं शीर्षक काय असेल, उतार्याचं गृहीतक काय आहे, कोणत्या, तर ह्या ज्या बाबी आहेत या तर्क कसा लावतो लेखक, लेखकाने काय गोष्टी गृहीत धरलेल्या असतात, त्यातनं त्याचं मत कुठे तो मांडतो, तुम्हाला ते वाचनामध्ये कळलं पाहिजे. त्यानंतर तुमची काय निर्माण होते मित्रांनो, समज निर्माण होते, त्यातनं त्याचं तुमचं अंडरस्टँडिंग निर्माण होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करा, प्रश्न सोडवा. तर प्रश्न सोडवणे ही तुमची काय आहे, शेवटची स्टेप आहे. प्रश्न सोडवणे that is your last step, ही तुमची शेवटची स्टेप आहे प्रश्न सोडवणे. म्हणून प्रश्न सोडवणे ही तुमचं शेवटची स्टेप राहिली पाहिजे. तर वाचन, तर्क आणि समज या तीन गोष्टीचं जितकं कॉम्बिनेशन तुमचं स्ट्रॉंग असेल मित्रांनो, तितकं तुमचं प्रश्न सोडवणं चांगलं असेल. म्हणून या तीन बाबींवरती थोडा फोकस करा. जेव्हा जेव्हा आपण उताराचे प्रश्न सोडवतो तेव्हा ते अँसर कीमध्ये एखादा प्रश्न बरोबर आला तर आपण फक्त त्याला बरोबर मार्क करतो, बरोबर आला तर का आला, पण त्यासोबत तीन चुकतात तर ते कुठल्या मुद्द्यावरनं कुठल्या पॉईंटवरनं चुकलेले आहेत त्याच्यावरती थोडा विचार करा. एकदा का त्याचा विचार झाला की मग तुम्हाला एक्झामिनेशन्समध्ये जे आहे ते चांगलं आउटपुट तुम्हाला सोडवता येईल किंवा तुम्हाला चांगलं आउटपुट त्याच्यामध्ये देता येणार आहे. ठीक आहे. हां, तर आपल्याला ह्या काही बाबी झाल्या तुम्हाला त्या मदत होऊ शकतात. ज्यांना अगर बॅच करून घ्यायची असेल शॉर्टमध्ये वगैरे तर आपल्या बॅच आहे M P S C कॉम्प्रेशनची बॅच आहे, दोन हजार रुपयाला चाळीस लेक्चर्स आहेत. ही संपूर्ण CSAT बॅच आहे, जवळपास तीन हजार रुपयाची आहे. ओके, आणि अंकगणित बुद्धिमत्ताही दोन हजार रुपयाची बॅच आहे. अगेन एक शॉर्ट Comprehension बॅचसुद्धा आहे. ओके, ज्याच्यामध्ये फक्त पंधरा लेक्चर्स आहेत शॉर्टमध्ये, आता वेळ कमी आहे तर शॉर्ट Comprehension बॅच. ओके, तर ती शॉर्ट Comprehension बॅच जी आहे ती तुमची मला वाटतं सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध आहे, सिक्स नाईंटी नाईन रुपीजमध्ये ती उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आपल्या त्यासाठी तुम्ही भूषण धूत अकॅडमी हे जे ॲप आहे ते डाउनलोड करून घ्या, याच्यावरती तुम्हाला बॅच मिळू शकते त्याच्यामध्ये. ठीक आहे ना. हां, तर ओके विद्यार्थी मित्रांनो, मग अशा प्रकारे आपण मी तुमच्याशी भेटत राहील. आता पुढच्या याच्यामध्ये मी काही उतारे तुमच्यासोबत घेऊन येणार आहे, काही MATHS REASONINGचे प्रश्न घेऊन येणार आहे आणि ते आपण डिस्कस करूयात. Okay, so thank you very much विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.